नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. सकाळचे 9 वाजलेत, आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी शिवथाळीवरून. मनसेनं शिवथाळीवरून जोरदार टीका केली आहे. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी शिवथाळी योजनेचं उद्घाटन केलं आणि त्यावर मनसेनं टीका केली आहे. 10 रुपये शिवथाळीसाठी पिण्याच्या पाण्याच्या बाटलीची किंमत मात्र 20 रुपये असं या प्रतिक्रियेत नमूद करण्यात आलंय. मनसेचे नेते अमेय खोपकर यांनी Twitter वरून जितेंद्र आव्हाड यांच्यावरही खरपूस टीका केली आहे. त्यामुळे मनसे आणि राष्ट्रवादीत आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात आता कलगीतुरा रंगणार असंच दिसतंय. अमेय खोपकर यांनी म्हटलंय, 10 रुपयाच्या थाळीसोबत 20 रुपयाची बिसलेरी पाणी पिणारा गरीब माणूस. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, काय वाटतंय, कशा पद्धतीनं हा वाद रंगू शकतो?
मिलिंद, जितेंद्र आव्हाड हे कायम माध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चेसाठी, कधी चांगल्या तर कधी वाईट गोष्टींसाठी चर्चेत असतात. ज्यावेळी शिवथाळीचं उद्घाटन केलं त्यानंतर त्यांनी शिवथाळीचं तिथे जेवण केलं थाळीमध्ये, त्याचबरोबर त्यांच्यासोबत बिस्लरीची बॉटल होती. नेमका हाच फोटो व्हायरल झाला आहे आणि या फोटोवरून आता मनसेने टीका केली आहे. मनसेने म्हटलं आहे की 10 रुपयाची थाळी आणि 20 रुपयाची पिण्याची बिस्लरीची बॉटल असा हा गरीब माणूस असं स्वरूपात उपरोधक स्वरूपात टीका मनसेच्या वतीने करण्यात आलेली आहे. अर्थात काल ज्या थाटामाटामध्ये वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांच्या माध्यमातून शिवथाळीचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन करण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर ना आता विरोधी पक्ष म्हणून बाकावरून भाजपा असेल किंवा मनसे असेल यांनी यावरून आता टीकाचं लक्ष केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आता सापडले आहेत ते जितेंद्र आव्हाड.
सागर, याबद्दल स्वतः जितेंद्र आव्हाड किंवा राष्ट्रवादीची काही प्रतिक्रिया मिळू शकली?
याबाबत जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया तूर्तास तरी मिळाली नाही या, पण कारण की याचं कारण आहे की अमेय खोपकर यांनी अवघ्या काही क्षणांपूर्वीच त्यांनी हे या संदर्भातला फोटो जो झालेला व्हायरल आहे तो ट्विट केलेला आहे. या संदर्भात आता कदाचित जितेंद्र आव्हाड यांचं उत्तर अमेय खोपकर यांना Twitter द्वारेच मिळेल की काय हे पाहावं लागणार आहे आता.
सागर, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता बातमी राजकीय आंदोलनाची. मराठवाड्याच्या पाणी प्रश्नासाठी भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे या आज उपोषण आंदोलन करणार आहेत. औरंगाबाद विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पंकजा मुंडे या लाक्षणिक उपोषण करणार असून मराठवाड्याच्या पाणी प्रश्नाकडे Mahavikas Aghadi सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण असणार आहे. भाजपचे राज्यातले सर्व महत्त्वाचे नेते सुद्धा या उपोषणात सहभागी होणार आहेत. गोपीनाथ गडावरच्या मेळाव्याच्या वेळेलाच पंकजा मुंडे यांनी जाहीर केलं होतं की 27 तारखेला त्या पाण्याच्या प्रश्नावरून आंदोलन करतील.
उपोषणाचा मुद्दा पाणी आहे मराठवाड्याचं, कारण पाण्याभोवतीच मराठवाड्याची समृद्धी शक्य आहे आणि पाणी मराठवाड्याला जलसंधारणाच्या, जलसंपदेच्या माध्यमातून मिळालं पाहिजे. शेती चांगली झाली पाहिजे, शेतकऱ्याला दिलासा मिळाला पाहिजे, इथल्या मुलांना शिक्षण, आरोग्य, पोषण आणि रोजगार मिळाला पाहिजे, स्थलांतर इथलं टाळलं गेलं पाहिजे. याच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा पाणी आहे. आता बजेटचं अधिवेशन आहे आणि बजेटच्या अधिवेशनाच्या पूर्वी एक मराठवाड्याची सजग नागरिक, मराठवाड्याची कन्या, एक मराठवाड्यात पाण्यावर काम केलंय मी, जलसंधारणासारखा विषय हाताळलेला आहे, म्हणून माझी इच्छा आहे की याच्याकडे लक्ष वेधलं गेलं.